देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहराला मोठा इतिहास आहे. आतापर्यंत मुंबईमध्ये अनेक बदल झाले आणि सध्या तर काल परवापर्यंतची मुंबई ओळखताही येणार नाही या वेगानं बदल होतोय. असं असताना मुंबईच्या इतिहासाचे साक्षीदार असलेल्या अनेक खुणा आज पुसल्या जातात आणि यापैकीच एक म्हणजे एकेकाळी मुंबईचं रक्षण करणाऱ्या तोफा. आज अनेक तोफा मुंबईमध्ये नष्ट होण्याच्या स्थितीत आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांनी.
मी आता चर्चगेट जवळच्या क्रॉस मैदानाच्या ठिकाणी उभा आहे आणि इथे नेहमीसारखं क्रिकेट लोक या ठिकाणी खेळत आहेत. या मैदानाच्या एका बाजूला या ठिकाणी दोन तोफा पडल्या आहेत. त्या तोफांकडे मात्र कोणाचंच लक्ष जात नाहीये. या तोफांचं संवर्धन करणारे सह्याद्री प्रतिष्ठानचे गणेश रघुवीर आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया. गणेश, मला सांगा की या तोफा इथे किती दिवस तुम्ही स्वतः बघताय आणि या तोफांची स्थिती काय आहे? म्हणजे कोणी याचं संवर्धन करण्यासाठी तुम्हाला साथ देत आहे का, खास करून म्हणजे राज्य सरकार, पुरातत्व विभाग?
अच्छा, ह्या तोफा जवळपास एक 2 महिन्यापासून मी पाहतो इकडे. 2 महिन्यापूर्वीपासूनच ह्या तोफा आहेत.
चर्चगेट परिसरातील या दोन तोफा झाल्या, अशा आणखी तोफा मुंबईमध्ये बघायला मिळतात का किंवा आपलं अस्तित्व आहेत पण त्या लोकांपासून लपलेल्या आहेत अशा आढळतात का?
नक्कीच. मुंबई 7 बेटांची होती तेव्हा इकडे जवळपास 11 किल्ले होते. त्याच्यातले माझगाव आणि सी कॅसल ऑफ बॉम्बे हे किल्ले आता सध्या नामशेषवरती आहेत. तर त्याच्याच दृष्टिकोनाने बघितलं तर ह्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी तोफा या होत्याच मुंबईमध्ये. तर आता जवळपासच इकडनं हाकेच्या अंतरावर असलेल्या गेटवे ऑफ इंडियाच्या ते 2 पोर्तुगीजांच्या 8 फुटाच्या मोठ्या तोफा जमिनीत उलट्या काढलेल्या आहेत. त्याच्या पुढे आता ह्या 2 तोफा, याच्यानंतर ह्या बाजूला जे काही क्रॉफर्ड मार्केट आहे आणि बाजार गेट आहे, ह्या बाजार गेटामध्ये जवळपास 6 तोफा उलट्या काढलेल्या आहेत. कर्नाक बंदर इथे 4 तोफा उलट्या जमिनीत गाडलेल्या आहेत. इवन दो त्या तोफ्यांचं मंदिरही तुम्ही पाहू शकता तिकडे. त्याच्या पुढे तुम्ही गेलेत तर लोअर परेलचा जो रेल्वे स्थानक आहे त्याच्या पुढून मोडके बाबा करून आहे, जिकडनं ब्रिज स्टार्ट होतो, त्या ब्रिजच्या किनारीसुद्धा ही 3 तोफा उलट्या जमिनीत गाडलेल्या आहेत. तर अशा जवळपास 15 तोफांचा पत्रव्यवहार सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत आम्ही राज्य पुरातत्वाला केलेला आहे आणि त्यांना विनंती सातत्याने करतोय की तुम्ही करा. यशस्वी हे की Zee 24 तासनी आणि बाकी इतर मीडियाने जो इम्पॅक्ट केला त्याच्यामुळे रेनॉल्ड्स कॉलनीमध्ये बसलेल्या 8 फुटाच्या ज्या तोफा होत्या, जे बॉम्बे पोर्टर्सच्या ताब्यात होत्या, त्या तोफा यशस्वीरित्या बॉम्बे पोर्टर्समध्ये गेलेल्या आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजय सह अमित जोशी, झी मीडिया, मुंबई.